त्याच्या पाठीमागे पण बोर्ड आहे ना.
स्टँड एकदम छोटा वाटतं. गाईज, इथं बघा किती पसारा पडलेला आहे. रात्रीच्या जेवणाची तयारी. गणपती बाप्पा. गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपल्या घरात नवीन एक वस्तू ॲड झालेली आहे आणि ती वस्तूच दाखवायची आहे. तर आपले जे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना सर्व गोष्ट माहिती पडली पाहिजे आपल्या घरात काय काय नवीन आलं आहे. तर ती दाखवायची होती, म्हणजे आनंद आहे तो सगळ्यांना सांगायचा आहे. त्यासाठी आपण चला या पुढं. आपण काय घेतलं आहे बघा, Sony 65 inch TV. तर ही TV आहे ना, आजच तिचा सेटअप होणार आहे. म्हणजे आपण काल आणली ती, तर आज येणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ स्टार्ट करतो. म्हणजे आज कसा सेटअप आणि कुठं काय काय बसणार आहे, कसा काय आपण करणार आहोत ना, तो या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि याची व्हिडिओ म्हणजे ही व्हिडिओ आपली ही जी TV जी आहे ना, ती कुठून घेतली ना, त्याची व्हिडिओ आपण शूट केलेली आहे, पण ती याच्यात नाही ॲड करणार, ती आपण सेपरेट करणार आहोत, कारण कोणत्या शॉपमधून घेतली ना ती दाखवायची. तर ती जाऊ द्या, आत्ताची व्हिडिओ बघा आज कशी आपण ही जी आहे ना TV, ती कुठे लावणार आपण, ती आधीची जी TV होती ना ती कुठे लावणार आहोत ना, ती या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर चला पटापट लवकर. इकडे आता ओपन करायला घेतली TV, इथं बसेल. ही पण चालूच आहे, ही आपण बेडरूममध्ये शिफ्ट करू. आणि इकडे यांचं चाललंय काम, बघू आता बसल्यावर दिसल.
काय बोलता?
स्टँडवर नाही, स्टँडवर नाही बोलत मी.
<laughs>
त्याच्या पाठीमागे पण बोर्ड आहे ना एक.
स्टँड एकदम छोटा वाटतं. मी बोलते होल्ड कराल ना ती.
स्टँड तगडाच आहे.
चला बघा,
हा करेल. लोड ना, लोड घ्यायला
लोड घ्यायला पाहिजे म्हणजे.
किती वजन असते?
70 भरतात
15 किलो जो.
70 भरतात आता.
हां, इकडं फिटिंगचं काम चालू आहे.
त्याला काढा बरं.
चला बसल्यावर दिसेल, चालू पण करून दाखवू आपण.
छोटासा म्हणून लगेच तुला बघा ना.
काय हां बघा, मस्त पॅकिंग आलेली याच्यान. बघा एवढा मोठा बॉक्स, या बॉक्समध्ये होती आपली TV. आता निघेल बाहेर,
तो टीव्ही काढा कुठला कसं काय?
लावल्यावर लावून पण बघू.
ओनिडा ब्रँड कुठला आहे कसं?
हां, ती पण चालू आहे, पण तिला आपण आता तिकडे त्या साईडला बघू. हां, त्याला स्टँड नव्हता, स्क्रूमध्ये बसवलेलं तो. बघा किती छोटासा स्टँड आहे आणि TV एवढी मोठी.
ते दोन्ही बोर्ड पण लहान आहे.
बघू आता कशी बसवतात. इकडे चाललाय.
तिकडं चाललाय टीव्ही बसवाचा काम आणि इथं आम्ही घेतली कोळंबी साफ करायला. रात्रीच्या जेवणाची तयारी. भरपूर उशीर झाला, आपण दिवसभर बाहेर होतो. मग आता आपण घेतलाय काम करायला. बघू आपला काम. अजून पसारा पण भरपूर आहे. तो पसारा करता करता आधी जेवण बनवू आणि नंतर पसारा आवरू. बघा, झाली साफ करून. तिथं लसूण सोलून ठेवलाय. तिकडं चाललाय आपला टीव्ही बसवाचं काम आणि आपण ठेवलाय चहा. जरासा चहा घेऊ. आपली मच्छी वगैरे साफ करून झाली, जेवण पण बनवायचं आहे. तर मस्त असा चहा घेऊ आणि नंतर बघू. चला, त्याच्या वेलची टाकायची अजून. वेलची ए ए ए ए ए ए अरे रे. चला, आपण आता चहा ओतू. गेला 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 गेला. <laughs> चला, गॅस कमी आणि मस्त उकलू द्यायला. आपण आता थोड्या वेळाने चहा वगैरे घेऊ, बाहेर जाऊ. चला जरा काय काम चालू आहे बघू.
काढायला बोट.
चालू पण झाली.
हा मग चालू झाला ना चालू.
बघा, चहा ओतून घेऊ आणि जाऊ. चला बघूया. जास्त झाला पण काय हरकत नाही, बिस्किट वगैरे खायचं आहे आपल्याला, आपल्याला पण आणि त्यांना पण. बघूया कधीपासून काम चालू आहे त्यांचा. गाईज फुल भरला एकदम. अजून एक ग्लास ओतून घेऊ. हे बघा बोर्ड सगळं काढलं इथून. आता नंतर काहीतरी लावून दाखवू. इकडे ही दुसरी टीव्ही जी आहे ना ती सेटअप करणार आहोत आपण बेडरूममध्ये. इथं पडलाय पसारा. गणपती बाप्पा मोरया. बोलत नाही, काहीच बोलत नाही. बघा गाईज आपल्या व्हिडिओज. चला, नारळ फुटलेला आहे.
जाऊ का ले पप्पा?
जा ना, प्रसाद घेऊन जा.
घेऊन जा ना प्रसाद.
सर्विस चालला पेढे घेऊन. घे ना खोबरा पण घे.
टाकू याच्यात नारळ पाणी टाकू त्यान
याला तोडून द्या ना हो. कशान? हा ती कुंडी आहे ना त्याच्यान टाका.
तुळशी तुळशी.
हा कुंडीन टाका. इकडे बघा गाईज, आपलीच व्हिडिओ लागली स्टार्टिंगला.
मी बघितलं डेली यूजसाठी.
बघूया तीच लावली आपण आणि आपली आता TV वगैरे सेटअप झालेली आहे मस्त. दुसरी जी आहे ना जुनी आधीची आहे ना ती कुठे लावली ती दाखवतो चला. ती पण चालूच आहे आपली आणि ती आपण बेडरूममध्ये एक शिफ्ट केली. तर आता इथला पूर्ण जो आपल्याला आहे ना सेटअप करायचा आहे अजून, आपल्याला एवढी आयडिया नव्हती TV म्हणजे किती जागेमध्ये बसणार आहे, तर त्याच्यामुळं आपण काय इथला सेटअप केला नाही. तर हा पूर्ण सेटअप चेंज करायचा आहे नंतर. तर आता सध्या बघूया. पण इथं ठेवायची ना आपल्याला, आपण पूर्ण इकडच्या बाजूला म्हणजे ही जी वॉल आहे ना त्याच्यावरच आपण म्हणजे पूर्ण कलर वगैरे चेंज करून नंतर आपल्याला इथं सेटअप करायचा आहे. पण तो नंतर, आता सध्या ना, आता आपण इथे म्हणजे हे केलेले आहे सध्या. आपण बघूया म्हणजे आपल्याला कसं वाटतं, कम्फर्टेबल वाटतं की नाही, आणि मग नंतर चेंज करू आपण. आणि हा पूर्ण जो आहे ना आपण म्हणजे जे शोपीस वगैरे जे ठेवलेले ना ते पूर्ण काढलेले आहेत, तर नंतर सेटअप करू. आणि आपली पहिलीच स्टार्टिंग व्हिडिओ आपलीच आहे बघा. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊ आणि आपली ती दुसरी जी जुनीवाली होती ना TV ती कुठं लावली ती बघू. कारण की बघा ना इथं जागा थोडी कमीच पडतं, म्हणजे हॉलमध्ये आपल्याला डायरेक्ट एंट्री डोर आहे इथून आणि हा तिथला समोरचा स्पेस आहे, त्याच्यामुळे कसा भिंत थोडीशी कमी आहे. हे बघा,
चांगली.
हे आहे अभिदादाची व्हिडिओ आणि दिवाळी फराळ, दिन दिन दिवाळी. भरपूर मोठा प्रॉब्लेम झाला. त्या वायरी पण बघा कशा दिसतात आता. आणि या टीव्हीच्या मागं म्हणजे आधीची जी TV होती ना ती एकदम छोटी होती आणि आताची साईज जरा मोठी आहे. तर ते आपले जे आधीचे बोर्ड होतं ना ते या टीव्हीच्या मागेच गेलं आणि आपल्याला बटन ऑन ऑफ करायलाच भेटत नाही. त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रावाला हा बसवलेला आहे बोर्ड, पण हा इथं नाही ठेवायचा आपल्याला, भिंतीलाच लावायचा आहे. पण तिथं गॅप थोडी कमी आहे टीव्हीच्या मागं आणि आपल्याला जागाच नाही, आता बोर्ड कुठे लावायचा तो प्रश्न पडला आहे. हा आपल्याला रेडवाला जो आहे ना टेबल तो काढायला लागेल आणि मला असं वाटतं त्याच्या खाली आपल्याला जागा भेटेल. TV पण जरा जास्तच खाली आली असं वाटतं, पण बघू आता नंतर आपण चेंज करणारच आहोत. तर हा बोर्ड जो आहे ना तो मला असं वाटतं इथं लावायला बरा वाटेल, इथं असं ठेवून जमणार नाही. आणि वायरी पण कशा दिसतात बघा, खराब वाटते ना. तर बघू म्हणजे आपण काय करायचं जरा बघू, ॲडजस्ट करू काहीतरी. आणि काय माहिती आपले 3 बोर्ड वेस्ट गेलं ना आता, याच्या खालीच गेलं टीव्हीच्या आणि ते बोर्ड आपल्याला यूज करायलाच भेटत नाही. गाईज इथं बघा किती पसारा पडलेला आहे. त्या दिवशी पण एवढा पसारा काढला आणि आज पण परत तोच पसारा करायचा आहे, म्हणजे करायचा नाही, काढायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे परत. कारण की इथली जी अलमारी होती ना ती आपण काढली आणि तिथं TV बसवली. हा बघा आपण बोर्ड म्हणजे इथं होता ना ऑलरेडी, त्यासाठी आपण TV इथंच ॲडजस्ट केली आधीची, म्हणजे आपली जी पहिली TV आहे ना ती आपण इथं लावली बेडरूममध्ये आणि मोठी दुसरी जी आहे ना नवीनवाली ती बाहेर. चला या गाईज, खरंच याचा कंटाळा आलाय.